राज्यात तिसरी आघाडी स्थापन होणार या चर्चांना आता आणखी वेग आलाय, कारण प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार bacchu kadu आणि स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष sambhajiraje chhatrapati यांच्यात बैठक पार पडली आहे. यावेळी बच्चू कडूंनी महायुतीतून बाहेर पडण्याचे स्पष्ट संकेत दिलेत.
महाराष्ट्र खऱ्या अर्थाने हे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर महासंतांचं हे महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राची ओळख परत एकदा द्यायला पाहिजे आहे. अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका आम्ही पुढे घेऊन जायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. चर्चा झाली, चांगली सकारात्मक चर्चा झाली, पण पाच अजून एक चार पाच मुद्दे असे आहेत ज्याच्यातून अजून क्लॅरिटी, अजून त्याच्यात एक मत झालं नाही आहे, म्हणून परत पुढच्या मीटिंगमध्ये एक दोन तीन मीटिंगमध्ये ते क्लिअर होतील अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे. त्याच्यासाठीच ही बैठक होती.
झेंड्याचा रंग कोणताही असू शकते, पण अजेंडा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे छत्रपतीचा विचार, बाबासाहेबांचा विचार होता, अहिल्यादेवी होळकरांच्या विचारानं, महात्मा फुलेंच्या विचारानं ही महाराष्ट्र पुन्हा या देशामध्ये अधिक अग्रेसर आणि तेवढाच मजबूत महाराष्ट्र म्हणून आम्हाला समोर न्यायचा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.